विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानाचे वाटप माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते सानुग्रह अनुदान निधी वाटप प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो लढा दिला जो मार्ग काढला त्यांनी स्वतः थेट प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सांगितला तत्कालीन सरकारला आमदार दादा अडसड यांनी प्रश्न विचारला होता परंतु तेव्हाच्या जलसंपदा मंत्र्यांनी हे करता येणार नाही हे थेट उत्तर देऊन मोकळे झाले पण आपल्या महायुती सरकारने मार्ग काढला प्रतापदादा रोज मला भेटायचे म्हणायचे काही पण मार्ग काढा पण प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय द्या आज तो दिवस उजाडला विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानाचे वाटप होतांनी सांगितलं प्रतापदा प्रश्न विचारला होता त्याच्यावर ते तेव्हाच्या जलसंपदा मंत्र्यांनी हे करता येणार नाही असं थेट उत्तर देऊन ते मोकळे झाले आणि सगळे आशेचे किरण व्हावले ज्यावेळी पुन्हा आपलं सरकार बावीस मध्ये आलं आणि जलसंपदा खात्याची धुरा माझ्याकडे आली त्यावेळी माझ्याकडे मीटिंग झाली आणि त्या मिटिंगच्या पूर्वी मी या प्रश्नाचं ब्रिफिंग घेतलं ते ब्रिफिंग घेतल्यानंतर असं लक्षात आलं की कायदेशीररित्या याच्यात काहीच करता येत नाही कारण कायदेशीररित्या एक्विशन पूर्ण झालेलं आहे एफिडेविटमुळे हक्क सरेंडर झालेले आहेत कन्सिडरेशन मिळाल्यामुळे ते कन्सेंट अवॉर्ड सारखं झालेलं आहे त्यामुळे आता कायद्यात आणि नियमात यात काहीच करता येत नाही त्या पहिल्या मिटिंगमध्ये मी देखील सांगितलं की हो काहीतरी मार्ग तुम्हीच सांगा मला तर आता डिपार्टमेंट सांगताय की काहीच मार्ग नाही मार्ग असेल तर आम्ही जरूर मार्ग काढू आम्हाला इच्छा आहे आम्हालाही दिसत आहे पण मार्ग काही दिसत नाही आहे पण पड़ निश्चितपणे प्रतापदादा असतील रवी राणा असतील किंवा आमचे बोंडे साहेब असतील यांचे मी आभार मानेन की हे सगळे मला वारंवार भेटायचे प्रतापदादा तर जवळपास रोजच मला भेटायचे आणि म्हणायचे साहेब काही मार्ग तुम्हाला दिसताय ना अन्याय झालेला आहे म्हटलं अन्याय झालेला आहे मग अन्याय झाला तर न्याय तर दिला पाहिजे अरे म्हटलं सगळे दरवाजे बंद आहेत अन्याय झाला सहा साली तुम्ही न्याय मागता बावीस साली तेवीस साली मी कुठून त्यातनं मार्ग काढू म्हणाल नाही काही करा मार्ग काढा त्यानंतर मग आम्ही प्रयत्न सुरू केला लॉएन ज्युडिशरी विभागाकडे आम्ही फाईल पाठवली लॉ लॉयन ज्युडिशरी विभागाने ओपिनियन दिलं की याच्यामध्ये कुठलंही अनुदान वाढवून देता येणार नाही हे केलं तर पॅन्डोरा बॉक्स उघडेल अनेक ठिकाणी याचा प्रॉब्लेम तयार होईल कायद्यात देखील हे बसणार नाही मग, मग मी म्हटलं की आता लॉयन ज्युडिशरीचं ओपिनियन जर ऍडवर्स आला तर आता काय करावं मग आम्ही राज्याच्या ॲडव्होकेट जनरलकडे गेलो त्यांना म्हटलं तुम्ही काहीतरी मार्ग सांगा कारण शेवटी सरकारला मनात किती असलं तरी कायद्याने मार्ग काढावा लागतो कारण सरकारचा एक एक पैसा खर्च करताना तो कायद्याने करावा लागतो त्यावेळेस अॅडव्होकेट जनरल देखील म्हणाले की साहेब ही तर ओपन अँड शट केस आहे या केसमध्ये तुम्ही पैसे देऊ शकत नाही या केसमध्ये शक्य नाही सगळे मार्ग बंद आल्यानंतर मी म्हटलं आता नेमकं काय करावं परत सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो परत हे आमची सगळी आमदार मंडळी माझ्याकडे आली म्हणाले साहेब काही करा मार्ग निघालाच पाहिजे मग मी ज्यावेळेस आमच्या सगळ्या लोकांना घेऊन बसलो आणि मी त्यांना म्हटलं की आपण सामुग्र अनुदान म्हणून दिलं तर काय होईल ते म्हणाले साहेब त्याच्यामध्ये सीएजीचं ऑब्जेक्शन येईल ऑडिटर अँड कॉन्ट्रोल जनरल जे आहे ते ऑब्जेक्शन घेतील आणि त्यानंतर आमच्यावर कारवाई होईल आमच्यावर आम्ही अडचण येतील मी त्यांना म्हटलं समजा मीच फाईल लिहिली आणि मीच निर्णय केला तर तुमच्यावर कसं येईल ते माझ्यावर येईल तर तुमच्यावर नाही येणार त्यामुळे म्हटलं जेव्हा सीएजीचा पॅरेग्राफ येईल माझी तयारी आहे मी स्वतः सीएजीचा पॅरॅग्राफ आल्यानंतर तिथे एक्सप्लेन करायला जावं लागतं निर्णय का घेतला कुठल्या कायद्यात घेतला कुठल्या नियमात घेतला या अधिकाऱ्यांना सांगितलं <laughs> मी स्वतः जबाबदारी घेतो मी स्वतः सीएजीचं उत्तर मी देईन किंवा सीएजीचा रिपोर्ट सादर झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळेस काही स्ट्रिक्चर्स येतात त्यावेळेस तो रिपोर्ट हा लोकलेखा समितीपुढे जातो म्हटलं लोकलेखा समितीपुढे मी जाईल मी त्याला उत्तर देईल आपण शेवटी कायद्याने आपल्याला जर दिसतंय की अन्याय झालेला आहे तर अशा परिस्थितीत आता आपल्याला कायदेशीर वाट नाही म्हणून अन्याय सहन करायचा आणि आपण तो सोडून द्यायचा हे तर आपल्याला करता येणार नाही आणि त्यानंतर आमचे जे विभागाचे लोक आहेत जलसंपदा त्यांनीही मग कणखर भूमिका घेतली ते म्हणाले साहेब ठीक आहे आपण हा निर्णय करूया सानुग्रह अनुदानाचा जे काही होईल आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत आणि आम्ही तो एका झटक्यात निर्णय केला त्या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आम्ही तो सानुग्रह अनुदानाचा निर्णय करून टाकला आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे शेवटी मला या गोष्टीचं दुःख खूप व्हायचं की अशा प्रकारचा अन्याय करताना दरवेळेस अन्याय विदर्भ